प्रहार संघटनेच्या वतीने पूर्णा पंचायत समि पंचायत समितीसमोर दिव्यांगाचे साखळी उपोषण करण्यात आले. यावेळी दि दिव्यांगांना घरकुल आवास योजनेचा लाभ देण्यात यावा, ग्रामपंचायतच्या उत्पन्नाचे पाच टक्के रक्कम दिव्यांगांना तात्काळ देण्यात यावी, या व इतर मागण्यांसाठी तब्बल चार तास पंचायत समितीसमोर हे साखळी उपोषण सुरू होते. गेटसमोरूनच हे उपोषण सुरू असल्याने बाहेरील नागरिकांना किंवा कोणालाही आत बाहेर जाता आले नाही. पंचायत समितीसमोर गाड्यांची रांगा लागल्या होत्या. विशेष बाब, एवढी प्रचंड गर्दी असतानाही पोलीस प्रशासनाचा एकही कर्मचारी येथे उपस्थित नव्हता. राज्य रस्ता मार्ग असल्याने व दिव्यांगांना अनेक अडचणी येत होत्या. तर तालुका प्रमुख शिवहार सोनटक्के यांनी पंचायत समितीत सर्व अधिकारी कर्मचारी पैसे घेतल्याशिवाय कोणतेही काम करीत नाहीत, त्यांच्या मालमत्तेची चौकशी करण्याची यावेळी त्यांनी मागणीही केली व गट गटविकास अधिकारी यांना मागण्यांचे निवेदन सादर केले. मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समितीसमोर दिव्यांग प्रहार संघटनेच्या वतीने एक साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. त्यांची एक मागणी आहे की ग्रामपंचायत पाच टक्के निधी देत नाही आणि घरकुलसुद्धा त्यांना मिळत नाही. काय सांगाल?
तर पूर्णा पंचायत समिती अंतर्गत एकूण एकोणऐंशी ग्रामपंचायती असून त्यामध्ये आपण दिव्यांग कल्याण पाच टक्के राखीव निधी खर्च करण्याबाबत यापूर्वी सूचना दिल्या आहेत आणि आपल्या जवळपास चाळीस ते पन्नास जवळपास पन्नास ग्रामपंचायतीमध्ये खर्चसुद्धा झालेला आहे. आताच निवडणुका पार पडल्या आहेत. निवडणुकीच्या अनुषंगानं प्रत्येक शाळेमध्ये, अंगणवाडीमध्ये जिथं जिथं मतदान केंद्र होते त्या ठिकाणी आपण रॅम्पची व्यवस्था केलेली आहे दिव्यांग बांधवासाठी. आणि तसंच व्हीलचेअर, जे निवडणूक आयोगाचे माननीय निवडणूक आयोगाचे निर्देश होते त्यानुसार आपण व्हीलचेअरसुद्धा त्या ठिकाणी खरेदी केलेले आहेत. आणि या सर्व बाबी आपण दिव्यांग कल्याण खर्चातूनच केले आहेत. तसेच बऱ्याच ग्रामपंचायतींनी वैयक्तिक लाभाच्या सुद्धा योजना राबवलेल्या आहेत.
घरकुल जे आहे त्यांचं म्हणणं आहे की घरकुल भेटत नाही, दिव्यांगांना देत नाहीत.
दिव्यांगाच्या घरकुलाच्या बाबतीत मग माझं प्रधानमंत्री आवास योजना ही एक ग्राम केंद्र सरकारची योजना चालू आहे. त्यानंतर मोदी आवास योजना चालू आहे. एस सी लाभार्थ्यांसाठी रमाई आवास योजना सुरू आहे आणि आदिवासी लाभार्थ्यांसाठी शबरी आवास योजना सुरू आहे. आणि या या सर्व योजनेचे जे लाभार्थी आहेत ते ग्रामपंचायतीकडून निवडले जातात आणि दिव्यांग शासन निर्णयानुसार प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये पाच टक्के राखीव ठेवण्यासुद्धा सुद्धा निर्देश आहेत. आणि याच्यामध्ये दोन हजार वीस एकवीसमध्येच हे आवास प्लसमध्ये लाभार्थी निवडलेले आहेत. त्यामुळं त्याच्यातनं पुढील पाच वर्षात किंवा चार वर्षात ते बदलता येत नाही. त्याच्यामुळं ग्रामपंचायतने जी पाच वर्षाची किंवा जेवढी काही आहे पाच वर्ष यादी बनवलेली आहे आवास प्लसची गावातली पूर्ण लाभार्थ्यांची, त्यानुसार आपण लाभ देत असतो. असं पर्टिक्युलर जर कोणाचा विषय राहिला असेल पर्टिक्युलर एका लाभार्थ्याचा की बाबा हा वंचित वगैरे आहे, तसे काही माझ्या निदर्शनास आलं. तसे जर काही निदर्शनास आलं की बाबा हा एखादा व्यक्ती प्रस्तावित आहे, ते तर प्रस्ताव सादर केला आहे, पण तो निकषात बसून पण तो अपात्र ठरत असेल किंवा त्याला लाभ मिळत असेल, तर त्याची आम्ही नक्कीच त्याची दखल घेऊन त्याला लाभ देण्यासाठी कारवाई करू.
सर, गेट गेट बंद करून आपल्या गेटसमोर उपोषण चालू आहे, काय सांगा?
सकाळीच आज उपोषण करण्याचं काल त्यांनी दिनांक तेरा तारखेला बारा तारखेला दुपारी पत्र दिलं, पण माझं काल मीटिंग आणि परवा मीटिंग असल्यामुळं ते सुसंवाद झाला नाही. पण त्यांना आज सकाळी सूचना दिली होती की तुम्हाला पंचायत समितीच्या आवारात तसं करता येणार नाही उपोषण वगैरे. उपोषण हा आपला अधिकार आहे आणि आपण गेटच्या बाजूला जिथं मोकळी जागा आहे तिथं हे करावं. पण दिव्यांग बांधव असल्यामुळं ते कुठं काहीत वगैरे पडू नये, तिथं थोडं उंच चढ उतार असल्यामुळं थोडं ते सांभाळून त्यांनी व्यवस्थित करावं अशी सूचना दिलेली आहे. गेटच्या समोर कारण ते चुकीचं आहे. तसं जर असेल तर आम्ही त्यांना सूचना देऊन बाजूला काढू.
धन्यवाद. तुमचं काय म्हणजे तुमचं काय भूमिका आहे?
आमची भूमिका एकच आहे, जो कोणी कर्मचारी पैसे घेत आहे त्याला सस्पेंड करा किंवा त्याची बदली करा आणि ज्या काही दिव्यांग बांधवाला किंवा विधवा महिलेला घरकुल भेटले नाही त्याला तात्काळ घरकुल भेटण्यात यावे.
तुमचं अशी एक मागणी आहे की पाच टक्के निधी मिळत नाही, ग्रामपंचायत देत नाही, काय आहे म्हणून?
जो पाच टक्के जो निधी आहे आपल्या पूर्णा तालुक्यामध्ये जे पाच ग्राम ग्रामपंचायत आहेत जे मोठ्या जे सर्कल वाईज त्या ग्रामपंचायतला मला सांगा सालाच्या काट्याला पाच लाख रुपये जो निधी काही जमा होत असेल त्याच्यामार्फत फक्त पाच टक्के निधी जर म्हणलं तर पंचवीस हजार रुपये जमा होतात. पंचवीस हजार सुद्धा या हरामखोर ग्रामसेवकाला अपंग दिव्यांग बांधवाला एकही रुपया द्यावा वाटत नाही. आणि जो कोणता ग्राम ग्रामपंचायत वाटप करत असेल ते फक्त वीस आणि पंचवीस रुपयाची शाल आणि दीडशे रुपयाची खुर्ची याच्या व्यतिरिक्त काही वाटप करीत नाही. आमची एकच विनंती आहे बी डी ओ साहेबाला, याच्यानंतर जर ग्रामपंचायत जर काही वाटप करीत नसेल तर प्रत्येक ग्रामपंचायतपाशी अपंग किंवा दिव्यांग बांधव किंवा विधवा महिला उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही.
आपण जवळपास तीन चार तासापासून पंचायत समिती बंद करून टाकली, कुणी म बाहेरचं मध्ये जाऊ शकत नाही, मधलं बाहेर येऊ शकत नाही, काय सांगणार आहात?
नाही, याच्यामध्ये याच्यामध्ये त्याला जो कोणी या ग्रामपंचायत ग्राम या पंचायत समितीचा जो कोणी बी डी ओ असेल, जो कोणी कर्मचारी असेल त्याला इकडे यायला तोंडच राहिलं नाही. तोंड का राहिलं नाही? हे जे कोणी कर्मचारी हे पैसे घेतल्याशिवाय काम करीत नाही. मग आज एवढी पब्लिक, आज जर पाचशे सहाशे जर पब्लिक जर जमा होत असेल एखाद्या शब्दावर तर हा किती भ्रष्टाचारी पंचायत समिती झाली मला एवढं सांगा तुम्ही. पैसे घेतल्याशिवाय कामं करणार नाही.
अधिकारी अधिकारी पैसे घेतात, लाभार्थी सुद्धा देतात, लाभार्थ्याला काय आव्हान करणार?
लाभार्थी लाभार्थी पैसे देणं म्हणजे लालचापोटी पैसे देते लाभार्थी. लाभार्थ्याला म्हणजे तुम्हाला एक आपल्या भाषेमध्ये सांगू का, तुम्हाला एक सांगायचं म्हणजे लाभार्थ्याला हा कर्मचारी हुडव्यातलं रताळू दाखीत आहे. कारण तुला काय तुला दीड लाखाची योजना देतो, तुम्हाला दहा हजार दे, कारण ते आशामध्ये पडाले, त्याच्यामुळे हे काय करायला त्याच्याकडून पाच हजार दहा हजार रुपये पैसे काढाले आणि त्या लाभार्थ्याला लाभ पण देत नाही.
स्पष्ट माझं मत आहे की हा इथला पंचायत समितीचा जो कोणी कर्मचारी, जे जेवढे कर्मचारी असतील, पैसे घेतल्याशिवाय कोणीही काम करीत नाही. माझी एकच विनंती आहे मुख्यमंत्री साहेबाला, शिव साहेबाला, पंचायत समिती, पूर्णा पंचायत समितीची.